मीन रास 2026 या वर्षामध्ये तुम्हाला साडेसाती आहे का? हो, तुम्हाला साडेसाती असणार आहे आणि शनी महाराज तुमची कुंडलीतील प्रथम भावातनं गोचर करणार आहेत. त्यामुळे शनिदेव तुमच्या स्वभावामध्ये थोडीशी चंचलता आणतील, थोडासा तामसीपणा तुमच्या स्वभावामध्ये दिसू शकतो. काही विषयांवरती मतमतांतर सातत्याने राहू शकतं. स्वभावामध्ये सातत्याने बदल परिवर्तन होणं याला म्हणू अशा पद्धतीने स्वभाव होऊ शकतो. शनी महाराजांची तृतीय दृष्टी परिश्रम स्थानावर येणार आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला कष्ट अधिक पडणार आहेत, अधिक कार्यक्षम तुम्हाला बनवणार आहेत शनी महाराज. आणि त्याचबरोबर तुमच्या कामाच्या ठिकाणचे जे कलिग्स मंडळी यांचा सुद्धा ताण निर्माण होऊ शकतो, यांच्यासोबत मतवैचारिकता निर्माण होऊ शकते, भावंडांसोबत सुद्धा मतभेद होऊ शकतात. म्हणून विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे या साडेसातीच्या कालावधीमध्ये संपूर्ण वर्षभर. नात्यामध्ये मग ते भावंडांचं असू दे किंवा कलिग्स मंडळींचं असू दे, यांच्यासोबतचं जे रिलेशन आहे ते खराब नाही होणार या गोष्टींकडे लक्ष दिलं तर निश्चित शनी महाराज तुम्हाला चांगलं कार्य करून देतील. यामध्ये तुम्हाला जे काही अडथळे अडचणी आहेत त्या कमी करू शकतील. सप्तम दृष्टी सप्तम स्थानावर येणार आहे, त्यामुळे पत्नीसोबत किंवा पतीसोबत मतवैचारिकता दिसून येत आहेत संपूर्ण वर्षभरामध्ये. याचबरोबर तुम्हाला पार्टनरशिपमधील बिझनेस तुम्ही करताय त्यामध्ये सुद्धा तुमच्या पार्टनरकडनं विशेष सहकार्य नसणार आहे, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. अर्थात यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती शुभ असणं आवश्यक आहे. कुठलाही व्यवसाय पाहताना किंवा जोडीदाराचं सुख पाहताना सप्तम स्थानाची स्थिती सुद्धा चांगली असायला हवी आणि त्या माध्यमातून राशीपत्रिकेनुसार पडणारी शनिदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या नात्यामधील आंतरदुरावा किंवा प्रेम या सगळ्या गोष्टी विशेष आणखीन पद्धतीने तुम्हाला समजून घेता येऊ शकतील. पण राशी कुंडलीनुसार मात्र तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख थोड्याफार प्रमाणामध्ये या वर्षभराच्या कालावधीमध्ये काही अंशी मतभेद दर्शवणार आहे. त्याचबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने हे वर्ष तुमच्यासाठी आव्हानात्मक आहे असं आपण म्हणू. या वर्षभरामध्ये तुम्हाला मोठं कार्य करायचं आहे, कामामध्ये कार्यक्षम राहायचं आहे, सातत्याने परिवर्तन बदल नोकरीमध्ये दिसून येतोय आणि त्याचबरोबर या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला शनिदेवांची उपासना करणं तितकंच गरजेचं असणार आहे, कारण तुम्हाला नैराश्य निर्माण होऊ शकतं. म्हणून आजपासूनच शनिदेवांची उपासना सुरू करा.